राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज बनवणार आहोत आपण आयुर्वेदिक काढा बरं का. आणि तो काढा काय करणार आहे आपला, आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ हे आजार जर असतील ते कायमची दूर होणार आहेत बरं का. म्हणजे आजचा काढा मंडळी आपल्याला हिवताप असू द्या, डेंग्यू असू द्या, मलेरिया असू द्या, चिकनगुनिया असू द्या, कोरोनासारखे आजार ह्या आयुर्वेदिक काढ्याने बरे झाले आहेत. नंतर मंडळी मग तुम्हाला दमा लागत असेल, पांढऱ्या पेशा उतार चढ होत असेल, म्हणजे आपल्या शरीरामधले हजारो आजार दूर करणारा आपल्याला आयुर्वेदिक काढा बनवायचा आहे. आणि मंडळी त्याचं कारण असं, आता तुम्ही माझ्यावरून घेऊ शकता. आई, मला कधी सर्दी कफ खोकला तुला आठवतो कधी झालेला?
नाही नाही,
मला कधी सर्दी झाली नाही, मला कधी खोकला आला नाही, मला कधी टायफॉइड झाला नाही. 3 ते 4 वर्ष कोरोनाची साथ होती बरं का. तर आमच्या फॅमिलीमध्ये मला किंवा आईला वडिलांना कुणालाच कोरोना झाला नाही बरं का. आई बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना.
आई, काय काय फायदे आहे अजून घ्यायचे?
आपल्याला ज्याला साखर आहे ना त्याची साखर वाढत नाही, कंट्रोलमध्ये राहती.
हां हां,
पांढऱ्या पेशा कमी होत्यात ना, त्यांनी वाढत्यात ह्यांनी.
अच्छा अच्छा, म्हणजे बीपी शुगर कायमचा बंद नाही का?
बीपी शुगर हा.
तर मंडळी ह्या वनस्पतीमुळे आहे ना आपल्या शरीरामधील रोगप्रतिकारक शक्ती भरपूर वाढते बरं का. म्हणजे आपल्याला कधी थंडी नाही येणार, कधी ताप येणार नाही आणि सर्दी खोकला तर अजिबात होणार नाही, बरोबर नाही?
हो, वात पीत
आणि मंडळी तुम्हाला एक सांगू इच्छितो, ह्या वनस्पतीमुळे आहे ना आपलं जे शरीरामधले आपलं पोटामधलं जे लिव्हर असतं ना, लिव्हर हे पूर्ण स्वच्छ राहतं बरं का. आणि मंडळी काही काही जणांना भरपूर उष्णता असते बरं का. तुम्ही जर ह्या गुळवेलाचा जर काढा पिले ना हप्त्यातून एकदा, तुम्हाला उष्णता कधीच होणार नाही. आपल्या पायापासून तर डोक्यापर्यंत जेवढे आजार असतील तेवढे आजार दूर करणारा हा गुळवेलाचा वेल आहे, बरोबर नाही?
दूर हो. हो हो, जादा करून आहे ना लिंबाच्या ह्याच्यावरचा आणायचा, लिंबाच्या किंवा आंब्याच्या.
मी हा लिंबावरच आणलेला आहे, पण आई हा वेल आहे ना लिंबाच्या झाडावरच जास्त येतो. मंडळी तुम्ही एक वेळेस चहा पिऊ नका, पण ह्या गुळवेलाचा काढा नक्की पिया बरं का.
ज्याला साखर असन त्यांनी सकाळी नित्यनियमाने प्या,
आणि आपल्या शरीरामधले विकृताचे आजार असतात ना मंडळी, म्हणजे ही वनस्पती काय करते बरं का, आपलं वात पित्त कफ प्रामुख्याने नियंत्रणात ठेवते. आणि मंडळी मी तर तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला आणि तुमच्या घरातल्या लहान मुलांना, लहान बाळा असू द्या, त्यांना जर आजारी पडून द्यायचं नसेल ना, फक्त एकमेव कारण आहे हा फक्त गुळवेल. याचा तुम्ही हप्त्यामधून एकदा तरी काढा बनवा. आणि जसं आपण चहा पितो आहे ना, एक कप भर तेवढाच प्या, हप्त्यातून एकदा तरी प्या.
असं तेवढाच प्यायचा.
आता आम्ही 2 दिवसाला 3 दिवसाला तर नित्यनियमाने बनवतच असतो, पण तुम्ही किमान एकदा तरी प्या. आणि ही वनस्पती अशी आहे, त्याची काडी जरी कुठं टाकली ना, ही वनस्पती मंडळी 12 महिने मरत नाही बरं का.
उन्हाळ्याचे सुद्धा मरत नाही ही.
म्हणजे ही 12 महिने वनस्पती जिवंत असते. मग ती डोंगरावर असू द्या, काळ्या जमिनीत असू द्या, कुठेही असू द्या, ह्या वनस्पतीला मरणच नाही. आजार पण आपल्यापासून कायमचं दूर होणार आहे ह्या गुळवेलामुळं. मंडळी शेतातच काम चालू आहे बरं का, आणि आमच्याकडं तर इतका प्रचंड गारवारा आहे ना, त्याच्यामुळं आजारी पडण्याचे खूप संकेत आहे बरं का.
आणि सगळीकडे साथ चालू आहे मंडळी दवाखान्यामध्ये. 2 दिवस थंडी येते, 2 दिवस ताप येतो आणि खोकला तर विचारूच नका.
लयच खोकले चालू आहे.
आणि काय असतं बरं का मंडळी, निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे बरं का. गोळ्या औषधं जर खाल्ले तर आपल्या शरीरावर हा नक्कीच परिणाम होत असतो. मंडळी जर तुम्हाला हा काढा पिण्याची जर सवय लागली ना, तुमचा चहा नक्कीच सुटणार, बरोबर आहे की नाही?
साखरेवाल्याचा तर चहा सुटतो मग साखऱ्या कडा पेलं का चहाचं ध्येन नाही होत.
हा बरोबर आहे ना. आणि मंडळी 2020च्या नंतर अशी काय मागणी आलती ना या गुळवेलाला, जेव्हा कोरोना झाला आणि भरपूर ठिकाणी असा उल्लेख करण्यात आला आणि हे खरं आहे की बुवा हा गुळवेलाचा काढा प्या, आपल्याला कोरोना होणार नाही. भरपूर डिमांड आला बरं का गुळवेलला. त्यानंतर सगळ्यांना आयुर्वेदिक महत्त्व समजलं, पण आमच्या गावाकडे ह्या गुळवेलाचे महत्त्व पहिल्यापासून आहेत आणि अजून राहणार.
हो. आता मी पाणी उकळायला ठेवते. हा.
बरं बरं, पाणी टाकून घ्यायचं पहिलं.
हा, पाणी उकळायला ठेवते, तू तोपर्यंत काड्या आहे ना कट कर बारीक बारीक.
बरं बरं. आणि आपण पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे एक तांब्या बरं का, आणि आपल्याला काढ्यासाठी उकळून उकळून अर्धा तांब्या करायचा आहे.
धर.
आई याचे बारीक तुकडे करून घेतो बरं का आता.
हा घे ना.
ही वनस्पती माझी सर्वात आवडती आहे बरं का. आजपासून ह्या वनस्पतीबरोबर तुम्ही मैत्री करा, म्हणजे तुम्हाला दवाखान्यामध्ये जायची गरज नाही आणि आजारी पडण्याची सुद्धा गरज नाही. निसर्गाने अशा लाख मोलाच्या वनस्पती दिलेल्या आहेत आपल्याला. आणि मंडळी सगळ्यात महत्त्वाचं असं बरं का, ज्या काडीमध्ये रस आहे ना तीच काडी घ्यायची आहे बरं का आपल्याला, म्हणजे भरपूर रस निघाला पाहिजे त्या काडीमधून, जास्त मोठी नाही जास्त छोटी नाही, नाही का.
हा. नाही नाही, मध्यम काडी हे काय अशी.
आता मी काड्या कट करून घेतल्या का, मी तुम्हाला सविस्तर ताटामधल्या काड्या दाखवतो आपल्याला काड्यासाठी कशा घ्यायच्या आहेत त्या. बारीक काड्यामध्ये लय रस हा.
हम्म.
आपण सुरुवातीला काय केलेलं आहे, पाणी गदगद उकळून घेतलेलं आहे आणि आता फक्त या काड्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि मंडळी कुठलाही आयुर्वेदिक काढा जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा आई असं पाणी उकळूनच घ्यायचं सुरुवातीला आणि मगच काड्या त्याच्यामध्ये टाकायच्या.
हा. हा, याला धुवून घेऊ शकतो, काड्या धुवून घेऊ शकतो.
मंडळी बघू शकता काड्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. हे पाणी काढून टाकू. बघू शकता ह्या काड्या ह्या पद्धतीमध्ये आपण काड्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या काड्या आपण आता उकळत्या पाण्यात टाकून घेऊ. पाणी बघू शकता मंडळी, स्वच्छ पाणी दिसत आहे. भरपूर असा काढा उकळून घेतलेला आहे आपण. आई पण आता पाणी भरपूर कमी झालं आपलं ना.
हो.
मंडळी आपला काढा तयार झालेला आहे बरं का. आई आता उतरून घ्यायचा ना
हा.
आणि गार होऊन द्यायचा आहे.
हो.
तर घेऊ आता आपण खाली उतरून.
आणि मंडळी चूल कशी आहे नक्की टिपणी करून कळवा बरं का. भाग्यश्रीने बनवलेली चूल आहे. आई आता टाक प्लेटमध्ये. मंडळी बघू शकताय गच्च प्लेटा भरून घेतलेल्या आहेत बरं का आम्ही. हा काढा बनवून घरामध्ये ठेवत नका जाऊ. आई घेतो मी आता,
गार होऊ दे गार.
गार होऊन देऊ ना. आणि मंडळी हा काढा आहे ना, जर बनवला ना आपण त्याच दिवशी प्यायचा आहे बरं का, दुसऱ्या दिवशी ठेवायचं नाही आहे, नाही का?
नाही नाही,
आज जर बनवला तर आज संध्याकाळपर्यंत पिऊन घ्यायचा आहे. आणि हा काढा फ्रीजमध्ये ठेवू नका आणि घरामध्ये एक दिवसाच्या पुढं हा काढा ठेवू नका बरं का.
सकाळी उठल्या उठल्या अनुषा पोटी प्यायचा.
सकाळी उठलं उठलं दात वगैरे घासलं ना,
आणि ही काडी जी राहते ना, सकाळी उठल्या उठल्या अनुषा पोटी बिगर तोंड धुता ही काडी कचा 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 चावायची, त्याचा रस गिळून घेत राहायचा.
दात घासल्याच्या अगोदर करू शकतो आपण, नाही का?
दात घासायच्या अगोदरच करायचं, म्हणजे आपले लाळ याचे लाळ एक होती आपल्या शरीरामध्ये जाते मग ती.
बरोबर आहे ना. आणि मंडळी आयुर्वेदाचा सगळ्यात मोठा महत्त्वाचा फायदा मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो आणि जी आपली लाळ असते ना, म्हणजे दात घासण्या अगोदर जो व्यक्ती पाणी पिईल का गाई, त्या व्यक्तीला तर कुठलाच आजार होणार नाही.
हो
आणि जी अन्नपचन जी क्रिया असते ना, ती आपली सर्व लाळीव असते आपल्या तोंडामधील. तेव्हा जर तुम्ही सकाळी जर उठत असाल तर एक तांब्या किंवा एक ग्लास नक्की पाणी पिया बरं का. आणि थोडंसं कोमट जर पिले तर खूपच छान, बरोबर ना?
हो हा.
सकाळी उठून तुम्ही ह्या काडीने दात घासू शकता आणि त्याचा रस पण पिऊन घेऊ शकता. म्हणजे अशी लाख मोलाची ही गुळवेलाची वनस्पती आहे आणि हा काढा तर त्याच्यापेक्षाही गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी.
वनस्पती.
मंडळी आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ना भरपूर बिबट्यांचा त्रास वाढलेला आहे बरं का. आता सगळीकडेच झालेले आहेत बिबटे का गाई, पण आई लिंबाचा जसा काढा कडू लागतो तेवढा कडू नाही लागत हा पितानी.
हो. नाही एवढा नाही लागत, ही वनस्पती वेगळी आहे.
याचं नावच गुळवेल आहे, त्याच्यामुळं याचा काढा पितानी इतका कडू नाही लागत बरं का. नॉर्मल कडू लागतो, पण त्याच्यानंतर आपलं पोट आणि तोंड गोड पडतं बरं का. आणि मंडळी भरपूर ताई आणि दादा विचारतात, दादा नेमकं तुमचं गाव कोणतं? तर आमचा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि आमचं गाव आणि घर साईबाबांच्या शिर्डीजवळ आहे बरं का. साईबाबांच्या शिर्डीपासून आमच्या घरी येण्यासाठी ना फक्त 15 ते 20 मिनिटं लागतात बरं का. तर मंडळी या काढा पिण्यासाठी आज काय आयुर्वेदिक रेसिपी नसणार आहे, आज आयुर्वेदिक काढा असणार आहे. आणि गार पण झालं बरं का आता.
हो.
वा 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 वा. आणि मंडळी जर आपल्या घशामध्ये खरखर होत असेल ना, मी तुम्हाला याचा उपयोग सांगणार आहे. हा बघा असा असं मंडळी गुळण्या करायच्या आहे आणि आपल्याला पिऊन घ्यायचा आहे. म्हणजे तो काढा जे आपल्या घशामध्ये टोचत असेल, काही अल्सर असेल, ह्या काढ्यामुळं दूर होतं बरं का. थोडाच राहिला आहे, आता घरी घेऊ बाकीचा.
हा, घरी घ्यायचा ना.
तर मंडळी तुम्ही आपली व्हिडिओ बघताना आमच्या सर्व कुटुंबाला खूप छान वाटतं बरं का. आणि जेवढे ताई असतील, दादा असतील, जेवढे कमेंट करतात ना, आम्ही प्रत्येक कमेंटला हे उत्तर देत असतो. आणि आज जो बनवलेला आहे ना आपण गुळवेलाचा काढा, ह्या काढ्यासाठी एक टिप्पणी नक्की करा की हा काढा कोण कोण पिलेला आहे. आणि आजचा आपला आयुर्वेदिक काढा जास्तीत जास्त शेअर करा बरं का.
बाटली भरून घे, बाटलीत भरून घेते बाकीचा.
बरं बरं, उरल्याला बाटलीत भरून घेऊ.
हा.
तर चला मंडळी, आपण परत अशा नवीन एखाद्या रेसिपीमध्ये किंवा आयुर्वेदिक काढ्यामध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.